श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी एकादशीचा संपूर्ण पूजाविधी, घरच्या घरी आपण पूजा कशी करावी, तसेच पूजेमध्ये कोणत्या वस्तू असायलाच हव्यात, कोणत्या वस्तू जर पूजेमध्ये नसतील तर ही पूजा अपूर्ण मानली जाते, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तसेच तुमच्याकडे जर विठ्ठलाचा फोटो नसेल, विठ्ठलाची मूर्ती नसेल तर मग तुम्ही पूजेमध्ये कोणता फोटो किंवा कोणती मूर्ती ठेवावी हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. देवशयनी आषाढी एकादशी, जिला आपण आषाढी एकादशी म्हणत असतो, तर ही सर्वात मोठी एकादशी असते. वर्षभरामध्ये ज्या काही 24 एकादशी येतात त्यापैकी आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. तुम्ही इतर एकादशीचे व्रत उपवास करत नसाल आणि जर तुम्ही आषाढी एकादशीचे व्रत करत असाल, उपवास करत असाल तर तुम्हाला संपूर्ण ज्या एकादशी आहेत वर्षभराच्या तर त्या सर्व एकादशी केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. तर एवढे महत्त्व या आषाढी एकादशीला आहे. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी प्रामुख्याने आपण विठ्ठलांची पूजा करत असतो आणि ही पूजा आपण घरच्या घरी कशी करावी तर हे आपण पाहूया. या दिवशी काय करायचं आहे तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करा. आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही 4 थेंब गोमूत्रसुद्धा टाकू शकता आणि तेही नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकू शकता. हळद ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, त्यामुळे तुम्हाला गंगाजल मिळाले नाही, गोमूत्र मिळाले नाही तर चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि याने आंघोळ करा, जेणेकरून आपल्या मनातील, आपल्या शरीरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होईल. स्नान झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. परंतु बघा, तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावरती उठून लगेचच स्नान करणार असाल तर सूर्य उगवायला वेळ असणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्या, तुमचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्या. आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काय करायचं आहे तर चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. इतर वेळेला आपण कुंकवाचं स्वस्तिक काढतो, परंतु एकादशी असल्यामुळे तुम्ही चंदनाचं स्वस्तिक जे आहे म्हणजे चंदनाने स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. आपली देवपूजा वगैरे जी आहे तर ती सुद्धा तुम्ही लवकर करू शकता. आणि आपल्याला विठ्ठलांची पूजा करायची आहे, त्यामुळे विठ्ठलांची जी मूर्ती आहे तर ती मात्र आपल्याला बाजूला ठेवायची आहे. अगोदर बाकीची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही जर सूर्य उगवण्याच्या अगोदरच स्नान केलं तर सर्वप्रथम उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्या आणि यानंतर आपल्याला तुमची देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. असं केलं तरीसुद्धा चालेल. आता विठ्ठलांची जी आपण पूजा करणार आहोत तर ती आपण कशी करणार आहोत तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहे तर ती जागा जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर प्रथम काय करायचं आहे तर त्या जागेवरती आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. आता तुम्ही ही पूजा सेपरेट करा किंवा देवघरामध्ये जरी केली तरी चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे तर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्याच्याभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. यानंतर या पाटावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि तुम्हाला सुद्धा जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा, कारण पिवळे वस्त्र हे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे त्या पाटावरती किंवा चौरंगावरती सुद्धा पिवळ्या रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्नीच्या साक्षीने आपण कोणतीही पूजा करत असतो, कारण अग्निशिवाय पूजा अपूर्ण राहते, त्यामुळे दिवा लावायचा आणि दिवा हा डायरेक्ट आपल्याला ठेवायचा नाही तर त्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. म्हणजे एक प्लेट घ्या, त्यामध्ये तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्ही जर देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा अगोदरच केली असेल तर मात्र तुम्हाला सेपरेट पुन्हा गणपती बाप्पांची पूजा करण्याची आवश्यकता नाही. परंतु जर तुम्ही सेपरेटच पूजा मांडणार असाल तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे तर श्री गणेशाची सुद्धा पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे, ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत त्या पाटावरती आणि त्यावरती ही गणपतीची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुम्ही गणपतीची मूर्ती म्हणून सुपारी म्हणजे मूर्तीचं प्रतीक म्हणून आपण सुपारीची सुद्धा पूजा करू शकतो, तर ती सुपारी सुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्या गणेशाच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू अक्षता जास्वंदीचं फूल मिळालं तर ते अर्पण करा, दुर्वा अर्पण करा आणि यानंतर आपल्याला त्यांच्यासमोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे म्हणजे गुळ खोबरे जे आहे तर ते सुद्धा आपल्याला बाप्पांसाठी ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला तुमच्याकडे जी विठ्ठलाची मूर्ती असेल, आता विठ्ठलाची मूर्ती नसेल तर श्रीहरी विष्णूंची मूर्ती घ्या किंवा तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती घ्या जी प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, किंवा तुम्ही फोटो जरी घेतला विष्णूंचा किंवा विठ्ठलाचा तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीला एका तामणामध्ये ठेवायचं आहे, स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. यानंतर पुन्हा आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा दुधाने अभिषेक घालायचा आहे. यानंतर पुन्हा पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे. यानंतर ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि हा अभिषेक घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा जप जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं जर वस्त्र असेल, विठ्ठलाचं वस्त्र किंवा बाळकृष्णांचं वस्त्र किंवा श्रीहरी विष्णूंचं वस्त्र, तर हे सुद्धा आपल्याला या मूर्तीला घालायचं आहे. मूर्ती नसेल तर जो फोटो आहे तर तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर त्या पाटावरती किंवा चौरंगावरती ज्या ठिकाणी आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. आणि ह्या विठ्ठलाच्या मूर्तीला आपल्याला बुक्का किंवा चंदन किंवा अष्टगंध तुमच्याकडे जे आहे तर ते लावायचं आहे. यानंतर आपल्याला आवर्जून तुळस जी आहे तर ती अर्पण करायची आहे. बघा, या पूजेमध्ये तुळस ही असायलाच हवी, परंतु आपल्याला ही तुळस एकादशीच्या दिवशी तोडता येणार नाही, ती आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे. यानंतर फुले अर्पण करा. जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्या फोटोला तुम्हाला फुलांचा हार घालायचा आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर तो सुद्धा तुम्हाला या मूर्तीसमोर किंवा मूर्तीजवळ ठेवायचा आहे. तुम्ही सेपरेट पूजा केली तर या पूजेमध्ये गणपती बाप्पा, शंख तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या आवर्जून ठेवा. आणि जर तुम्ही सेपरेट पूजा न करता देवघरामध्ये जर विठ्ठलाची पूजा करणार असाल तर मात्र मग तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या ज्यांची म्हणजे त्या वस्तूंची ज्या ठिकाणी तुमच्या देवघरामध्ये जागा आहे तर त्या त्या ठिकाणीच तुम्हाला गणपतीची मूर्ती किंवा शंख हा ठेवायचा आहे. आणि शंख जर असेल तर तो सुद्धा आपल्याला त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला विठ्ठलाच्या मूर्तीला निरंजन आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. तुम्ही यासाठी मंजूळ वातीचा वापर करू शकता. म्हणजे बघा, 5 फुलवाती ज्या आहेत तर त्या एकत्र घ्यायच्या आणि त्या वातींची जी टोके आहेत म्हणजे 5 फुलवातींची टोके एकत्र करून आपल्याला एकच टोक तयार करायचं आणि अशी वात आपल्याला लावायची आहे. याला मंजूळ वात म्हटलं जातं आणि या मंजूळ वातीने आपल्याला विठ्ठलांना ओवाळायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला आरती वगैरे करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय असावं तर नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ शेंगदाणे ठेवू शकता किंवा तुम्ही गूळ खोबरे ठेवू शकता, फळे ठेवू शकता, ड्रायफ्रूट्स जे आहेत तर ते ठेवू शकता. काहीच नाही शक्य झालं तर तुम्ही खडीसाखर ठेवू शकता किंवा तुम्ही गोडाचा पदार्थ म्हणजे जसं की तुम्ही खीर बनवू शकता किंवा एखादी गोडाची मिठाईसुद्धा ठेवू शकता. कारण एकादशीचं व्रत आहे, उपवास आहे तर ते आपण करत असतो, आपल्यासाठी आपण त्या दिवशी उपवासाचे पदार्थ खात असतो. त्यामुळे असं नाही की देवालाही त्या दिवशी उपवास आहे. देवाला तुम्ही खास एखादा गोडाचा पदार्थ जरी नैवेद्यामध्ये केला तरीसुद्धा चालेल. आणि काहीच शक्य नाही झालं तर खडीसाखर किंवा फक्त साखर जी आपली रेग्युलरची आहे ती जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. परंतु या नैवेद्यावरती तुळशीचं पान हे आवर्जून आपल्याला ठेवायचं आहे. आणि कारण तुळशीचं जर पान आपण नैवेद्यावरती ठेवलं नाही तर श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते कधीही नैवेद्य स्वीकारत नाहीत. तसेच जर कोणाला एकादशीचे उपवास करायचे असतील म्हणजे वर्षभरामध्ये येणाऱ्या ज्या काही एकादशी आहेत ह्या सर्व एकादशी करायच्या असतील तर आषाढी एकादशीपासून हे उपवास जे आहेत तर त्याची सुरुवातसुद्धा आपण करू शकतो. आणि आपली पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. जास्त शक्य झालं नाही तर तुम्ही 108 वेळेला जप करा आणि काहीच शक्य झालं नाही तर फक्त रामकृष्ण हरी तर हा मंत्र तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा तेव्हा म्हणायचा आहे.
आणि आपण ही जी पूजा करतो तर त्यावेळेला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते मात्र आपल्याला परिधान करायचे नाहीत, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे.